मित्रांनो, भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात होणाऱ्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सप्टेंबर 19 पासून भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातील मालिकेला सुरुवात होणार आहे. पहिल्यांदा दोन कसोटी आणि त्यानंतर तीन T20 सामने होणार आहे. कसोटीमध्ये रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. पाकिस्तानला पराभूत करणाऱ्या बांगलादेशला हरवणं तेवढी सोपी गोष्ट नसणार आहे. पहिला कसोटी सामना 19 ते सप्टेंबर 23 दरम्यान खेळवला जाईल. हा सामना चेन्नई येथे सकाळी 9:30 वाजता खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 27 ते 1 सप्टेंबर दरम्यान कानपूर येथून सकाळी 9:30 वाजता सुरू होईल. या दोन कसोटी सामन्यानंतर T20 सामने खेळले जातील. पहिला सामना 6 ऑक्टोबरला धर्मशाळा येथे खेळला जाईल, तर दुसरा सामना 9 ऑक्टोबरला दिल्लीच्या मैदानावर होईल. तिसरा आणि शेवटचा T20 सामना हैदराबाद येथे खेळवला जाईल. हे तीनही सामने संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ T20 सामने खेळेल.